हे आहे ABN media network आणि आपण पाहत आहात Gunhegari Panchanama News. गुन्हे आणि गुन्हेगार त्यांना देई दणका मार. Gunhegari Panchanama.
कँम्प पोलीस ठाणे मालेगाव यांच्याकडून नागरिकांना जाहीर सूचना. घरातून व परिसरात घरफोडी, जबरी चोरी, मोटरसायकल चोरी इतर प्रकारची होऊ नये म्हणून नागरिकांनी खालील सूचनेचे पालन करावे व सतर्क राहावे, असे आवाहन कँम्प पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दीपक पाटील यांनी केले आहे. सतर्क राहूया, सुरक्षित राहूया. Gunhegari Panchanama न्यूजसाठी प्रवीण क्षीरसागर, मालेगाव.
मालेगाव कँम्प पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना आम्ही एक पत्रक वाटून एक जाहीर आव्हान आम्ही केलेलं आहे आणि आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ज्या घरफोडी, सोनसाखळी चोरी, वाहन चोरी याला प्रतिबंध व्हावा आणि नागरिकांमध्ये सतर्कता निर्माण व्हावी यासाठी मालेगाव कँम्प पोलीस स्टेशनच्या वतीने आमच्या वरिष्ठांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक उपक्रम राबवला, ज्यामध्ये एक पत्रक काढले. त्या पत्रकामध्ये घरफोडी, सोनसाखळी चोरी, वाहन चोरी किंवा इतर चोरी होऊ नये यासाठी नागरिकांनी काय सतर्कता बाळगावी यासाठी त्यामध्ये सूचना होत्या. असे आम्ही 8 ते 10 हजार पत्रके आपल्या या परिसरामध्ये वाटलेत. घरोघरी जाऊन आम्ही अकॅडमीच्या संकल्प अकॅडमीच्या काही विद्यार्थ्यांची मदत घेतली आणि सर्व परिसरामध्ये आपण वाटले, जेणेकरून लोकांमध्ये जनजागृती व्हावी, सतर्कता व्हावी. पोलीस हे आपल्या पद्धतीने बंदोबस्त गस्त करून प्रतिबंध व गुन्हे उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न करीतच आहेत, परंतु नागरिकांनीही त्या सूचनांचे पालन करून सतर्क राहावं असे आम्ही सगळ्या नागरिकांना आमच्या मालेगाव कँम्प पोलीस स्टेशनच्या वतीने आवाहन करीत आहोत.